कुणाल कामराने जे गाणं गायलं त्या गाण्यानंतर शिंदे गटाचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे या गाण्यात कुणाल यांनी शिंदे यांचं नाव न घेता त्यांना गद्दार म्हटलंय त्याने जे गाणं गायलं होतं तेच गाणं आता था पुन्हा ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी गाऊन जोरदार टीका केली चेहरे पे दाढ़ी आंखों पे चश्मा हाय थाने की रिक्शा चेहरे पे दाढ़ी आंखों पे चश्मा हाय एक झलक दिखलाए कभी कभी गुवाहाटी में छिप जाए मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर हो आए थाने की रिक्शा मंत्री नहीं वह दल बदलू है और कहा क्या जाए तीर कमान मिला है उसको अब बाप मेरा ये चाहे थाने की रिक्शा चिड़चिड़ होती है बाप रे प्रचंड चिड़चिड़ होती है तोड़फोड़ होती है पर साधा प्रश्न है माला जेव्हा भगतसिंग कोश्यारींनी छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांच्या बद्दल अत्यंत अवमानकारक वक्तव्य केली तेव्हा ही चिडचिड कुठे गेली होती आपटेमुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा त्या आपटेचं कार्यालय तुम्ही का फोडलं नाही राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांनी लाच घेतली असा खोटा इतिहास सांगायला सुरुवात केली तेव्हा सोलापूरकरचं कार्यालय किंवा सोलापूरकर ज्या भांडारकर ट्रस्टमध्ये होता ते तुम्ही का फोडायला गेला नाहीत प्रशांत कोरटकरने चक्क महाराजांच्या बायोलॉजिकल बापापर्यंत पोचायची भाषा केली त्यावेळेला प्रशांत कोरटकरला फोडण्यासाठी तुमचे हात का शिवशिवले नाहीत एवढ्या सगळ्या खोट्या गोष्टी तुम्ही सहन केल्या आत्ता जर एखादा कलाकार अत्यंत उपहासाने वस्तुस्थिती मांडत असेल तर तुम्हाला इतक्या मिरच्या का लागल्या आहेत yes, वी सपोर्ट कुणाल कामळा जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी